किशोर जोरगेवार हे अपक्ष आमदार असताना त्यांनी चंद्रपूर विधानसभेचा प्रचंड मोठा विकास केलेला आहे. आता ते भारतीय जनता पक्षाचे उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहेत. अशा परिस्थितीत तुम्ही किशोर जोरगेवार यांना प्रचंड मताधिक्याने निवडून पाठवल्यास या विधानसभेचा चेहरा मोहरा बदलेल हा माझा विश्वास आहे. चंद्रपूर विधानसभा नव्हे तर चंद्रपूर जिल्हा हा महाराष्ट्रातील नंबर एकचा समृद्ध व संपन्न असा जिल्हा होईल असा विश्वास आज गडकरी यांनी व्यक्त केला. चंद्रपूर विधानसभा अंतर्गत असलेल्या घुग्घुस येथे आयोजित किशोर जोरगेवार यांच्या प्रचार सभेकरिता केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी आज घुग्घुस येथे आले होते.
चुनाव में भी अगर सही उम्मीदवार होगा तो इस घुग्घुस विधानसभा क्षेत्र का, चंद्रपुर विधानसभा क्षेत्र का पूरा तकदीर और भविष्य बदल जाएगा, ये मेरा विश्वास है। किशोर बहुत अच्छा कार्यकर्ता है और आपने लगातार उसको प्रेम दिया है। पहले इंडिपेंडेंट था, आप भाजपा में है और मैं आपको विश्वास से बता रहा हूं, इंडिपेंडेंट था तभी इतने काम हुए, अब तो भाजपा में है। भारत सरकार का इंजन है, महाराष्ट्र सरकार का इंजन है। किशोर डब्बे में बैठा है फर्स्ट क्लास में, एसी चेयर कार में, और ये गाड़ी मैं आपको बताता हूं, ये बुलेट ट्रेन चंद्रपुर के विकास की ये दो गुना तीन गुना ज्यादा गति से दौड़े बिना नहीं रहेगी। सौ बीमारी का एक ही इलाज है, कमल के बटन दबाइए और किशोर को चुनकर लाइए। कोई चिंता मत करिए, उसके गारंटर हम हैं। और ये चुनकर आने के बाद जितने काम बता रहा है सब काम हम निश्चित रूप से करके देंगे और चंद्रपुर जिले को महाराष्ट्र का नंबर एक का प्रगतिशील, समृद्ध, संपन्न जिला बनाएंगे, ये मेरा विश्वास है।
यावेळी आपले मनोगत व्यक्त करत असताना आमदार किशोर जोरगेवार यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याची अनेक वर्षापासून इच्छा होती, परंतु या निवडणुकीच्या निमित्ताने हा योग जुळून आला असे भावनिक मत व्यक्त केले. अपक्ष असतानाही सरकारच्या सोबत असल्याने या विधानसभा क्षेत्रात मोठ्या प्रमाणात काम करण्याची संधी मला मिळाली. घुग्घुस ग्रामपंचायतला नगरपरिषदचा दर्जा मिळावा अशी येथील नागरिकांची इच्छा होती. त्या दृष्टीने काम पूर्णत्वाला नेण्याचा मी प्रयत्न केला, त्याला यश मिळाले. शिवाय ग्रामीण रुग्णालयाची निर्मिती तथा उड्डाणपूल निर्मितीचे काम अंतिम टप्प्यात असून लवकरच हे काम पूर्णत्वाला जाणार आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्या आशीर्वादाचा हात माझ्या पाठीशी असाच कायम राहावा अशी अपेक्षाही त्यांनी यावेळी व्यक्त केली.
खरं तर हा दिवस पंधरा वर्षापूर्वीच तुम्ही मला यावा ही विनंती माझ्या, तो पंधरा दिवसा पंधरा वर्षापूर्वीच येणार होता, परंतु त्यावेळेस नितीनजींनी सांगितलं, किशोर तुला यावेळेस थांबायचं आहे, पुढच्या वेळेस तुला खो देऊन आम्ही पुढे नेणार आहोत. परंतु नितीनजी मला माहीत नव्हतं की मला पंधरा वर्ष या ठिकाणी थांबायला लागणार आहे. परंतु हे जरी खरं असलं तर पण नितीनजींचं माझ्यावरचं प्रेम कधी कमी झालं नाही. जेव्हा केव्हा मी नितीनजींना भेटायला गेलो, नितीनजीने तेवढ्याच प्रेमाने तेवढ्याच कौतुकाने माझ्यावर आशीर्वाद नेहमी ठेवला आणि नितीनजींचं मार्गदर्शन मला मिळत आलेलं आहे. नितीनजींचं एक वेगळं व्यक्तिमत्व आहे, पक्षविरहित, जातविरहित, धर्मविरहित असा हा नेता आहे. सर्वांची कामं करायची, सर्वांचं मंगल करायचं, या देशाला समाजाला विकसित करण्याचं त्यांचं स्वप्न, त्यांचं विजन हे मोठं आहे. नितीनजींचे सर्वजण आपण चाहते आहोत आणि निश्चितपणे नितीनजी हे देशाचं नेतृत्व करण्याची क्षमता असणारं हे नेतृत्व आपल्या ठिकाणी आहे. म्हणून नितीनजी आपण या मत-, मतदारसंघामध्ये आलात, मी तुमचं स्वागत करत असताना मी या ठिकाणी एक सांगू इच्छितो की हा मतदारसंघ आपल्यासाठी परिचित आहे. आपण या चंद्रपूर जिल्ह्यावर विशेष प्रेम केलेला आहे. सुधीर भाऊ मुनगंटीवार सारखा नेता आपल्या मार्गदर्शनामध्ये या ठिकाणी तयार झालेला आहे. तेच मार्गदर्शन, ते सहकार्य, तेच सहयोग आपण मलाही द्यावा ही सुद्धा मी विनंती या ठिकाणी करणार, करणार आहे.